वेळप्रसंगी आपण घरी बसू, पण कोठे विरुद्ध कोठे असा सामना होणार नाही, असा ठाम निर्धार माजी महापौर महेश कोठे यांनी व्यक्त केला.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर आता सर्वत्र विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून त्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्ष हे संपूर्ण ताकदीनं निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात देखील या निवडणुकीची जय्यत तयारी सुरू झाली आहे. अनेक इच्छुकांनी पक्षश्रेष्ठींकडे विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. दरम्यान सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील लढतीकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून अनेक जण इच्छुक असून नेमकी कुणाला संधी मिळणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या कोठे परिवार हा पुन्हा एकदा चर्चेत आहे. निवडणूक कोणतीही असली तरी सोलापूरच्या राजकारणात कोठे परिवाराची भूमिका ही नेहमीच निर्णायक ठरते. यंदा विधानसभेसाठी सोलापूर शहर मध्यमधून भाजपकडून युवा नेते देवेंद्र कोठे यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत असून इतर काही नावं ही देखील चर्चेत आहेत. असं असलं तरी देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आशीर्वाद असल्यानं आणि देवेंद्र कोठे यांचं कार्य, तरुणांचं मजबूत संघटन आणि इतर राजकीय समीकरणं पाहता त्यांची दावेदारी मजबूत मानली जात आहे. दुसरीकडं सोलापूर शहर उत्तरमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून अर्थात महाविकास आघाडीकडून माजी महापौर महेश कोठे आणि मनोहर सपाटे हे इच्छुक असून तशा पद्धतीचा अहवालही पक्षाकडून प्रदेशकडे पाठवण्यात आला आहे. महेश कोठे यांचं नाव उत्तरमधून आघाडीवर आहे. असं असलं तरी महेश कोठे यांनी गेल्या दोन टर्म शहर मध्यमधून निवडणूक लढवल्यानं आणि या भागात त्यांनी मोठ्या प्रमाणात सातत्यानं जनसंपर्क ठेवल्यानं तसंच दोन्ही वेळेला जोरदार तयारी करून लक्षवेधी मतं घेतल्यानं त्यांचं नाव हे शहर मध्यसाठी देखील चर्चेत आहे. जरी या मतदारसंघावर महाविकास आघाडीतील माकपच्या वतीनं दावा सांगण्यात येऊन तशा प्रकारची मागणी करण्यात येत असली तरी ऐनवेळी राजकारणात काहीही घडू शकतं. राजकारणातील चमत्कार हे नवे नाहीत, त्यामुळं महेश कोठे मध्यमध्येही उतरू शकतात अशा पद्धतीची चर्चा अनेक जण उघड उघड करताना दिसत आहेत. कोठे विरुद्ध कोठे असा शहर मध्यमध्ये सामना होईल असं काही जण अगदी छाती ठोकपणे सांगत आहेत. यामुळं निरनिराळे तर्कवितर्क लावले जात असल्यानं एकूणच राजकीय संभ्रमावस्था सध्या दिसून येत आहे. दरम्यान माजी महापौर महेश कोठे यांची भेट झाल्यानंतर इन सोलापूर न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी या संपूर्ण पार्श्वभूमीवर त्यांच्याशी चर्चा केली असता महेश कोठे यांनी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असून या मतदारसंघातूनच आपण निवडणूक लढवणार, त्यामुळं शहर मध्यचा आता प्रश्नच येत नाही, आपण शहर मध्यमध्ये उतरणार हा विरोधकांचा जाणून बुजून खोडसाळपणा आणि अपप्रचार सुरू आहे. विरोधकांकडून रचलेलं हे एक राजकीय षडयंत्र असून वेळ प्रसंगी आपण घरी बसू पण शहर मध्यमधून लढणार नाही, कोठे विरुद्ध कोठे असा सामना होणार नाही. याबाबत आमच्या परिवाराबद्दल विरोधकांचे असलेले मनसुबे आपण कधीही यशस्वी होऊ देणार नाही. अशा प्रकारे जे काही स्वप्न पाहत आहेत ते कधीही पूर्ण होऊ देणार नाही असा ठाम निर्धारही माजी महापौर महेश कोठे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केला. दरम्यान महेश कोठे हे शहर उत्तरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून अर्थात महाविकास आघाडीकडून भाजपसमोर मोठं आव्हान निर्माण करू शकतात, तगडी लढत ते देऊ शकतात आणि भाजपचा हा बालेकिल्ला सर करू शकतात असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून व्यक्त केला जात असून पुढील राजकीय हालचालींकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे.